नमस्कार, Pujyanagri news मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagri news मध्ये आपले स्वागत आहे. नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू. परंडा येथील वॉर्ड रचना तीन सदस्य संख्या वाढली. दहा वॉर्डातून वीस सदस्य संख्या निश्चित करण्यात आली. हरकती व सूचना दिनांक एकतीस ऑगस्ट रोजीपर्यंत स्वीकारल्या जाणार. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनं परंडा नगर परिषद क्षेत्रातील प्रभाग व वॉर्ड रचना करण्यात आली असून सदस्य संख्या सतरावरून वीस सदस्य संख्या करण्यात आली आहे. हरकती व सूचना दिनांक एकतीस ऑगस्टपर्यंत स्वीकारल्या जाणार आहे. आरक्षण जाहीर झालं नसल्याने इच्छुक उमेदवार आरक्षणाच्या प्रतीक्षेत असून आरक्षणानंतर नगर परिषदमधील निवडणुकीचे चित्र स्पष्ट होणार आहे. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात लढत होणार की राजकीय खलबते होणार हे निवडणूक जाहीर झाल्यावर स्पष्ट होणार आहे. नगर परिषद निवडणूक चुरशीत होणार असल्यानं निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागले आहे. एकूण दहा प्रभाग रचना करण्यात आली असून एका प्रभागामधून दोन सदस्य निवडून द्यायचे आहे. प्रभाग क्रमांक एक मध्ये कसाब गल्ली, भीमनगर, भोत्रा रस्ता, कुऱ्हाड गल्ली, कोष्टी गल्ली या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये मंडई मुजावर गल्ली, साबण कारखाना, बागवान गल्ली या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये राजापुरा पश्चिम बाजू, मोमीनपुरा या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये समर्थनगर, गावतळे परिसर, नरसिंहनगर या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक पाच मध्ये किल्ला परिसर, मंडईपेठ, भीमनगर, निजामपुरा या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक सहा मध्ये माळी गल्ली, कुंभार गल्ली, पाटील गल्ली, मंगळवार पेठ, मुजावर गल्ली या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये मंगळवार पेठ पश्चिम, पल्ला गल्ली, नालसाब गल्ली, शहा बर्फीवाले गल्ली या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक आठ मध्ये सोमवार गल्ली, कवठे भीमनगर, नालसाब गल्ली पूर्व, शिकलकर गल्ली या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवाजीनगर, समतानगर, शिक्षक सोसायटी या भागाचा समावेश करण्यात आला आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये समतानगर पूर्व व समतानगर पश्चिम या भागाचा समावेश करण्यात आला आहे. नागरिकांच्या हरकती किंवा सूचना असल्यास मुख्याधिकारी यांच्याकडे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजीपर्यंत लेखी स्वरूपात स्वीकारल्या जाणार आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Pujyanagri Newsला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.